प्रसाद, बाहेर गाडीचा आवाज येतो, बघ बरं बाहेर पाहुणे आले का?
अगं shontyyy जिजू आले. ए शित्या रोशा, हे पाहुणं पाय कसं आलंय?
चला हे जुंगळ्या, कसं ऐकलं?
काय जिजू, आम्ही गल्लीतल्या गल्लीत लव्ह मॅरेज करून दिलं म्हणजे चूक झाली बा आमची.
तुम्हाला माहित होतं ना आज छोट्या ताईला पाहायला पाहुणे येणार आहे?
अहो दाजी, काय ते कपडे, काय तो अवतार, काय मॅनर्स बिनर्स आहेत ना तुम्हाला?
पाहिलं नाही मेंढरू काय बोल राहिलं? याची इज्जत काढते माझी. लव्ह मॅरेज केलं म्हणजे मी पापच केलंय. उठ चाल, मला नाही थांबायचं इथं.
अहो, आताच तर आले मी माझ्या माहेरी, थोडा वेळ थांबा ना.
तुला थांबायचंय का माहेरी? कायमची थांब, कपडे मागून पाठवून देतो.
थांबा थांबा, मी पण येते, थांबा.
ए, पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला दाखवतो.
दाखवून दाखवून 5 मिनिटात काय दाखवणार आहे पाहुणे?
परत येतील तीच बरोबर घालून.
अरे मेंढरा.
हो जिजू.
काय म्हणत होता तू?
काहीच नाही जिजू.
चव आली तो काय मी तुमची?
नाही हो जिजू, सॉरी जिजू.
उगाच पाहुणे होते म्हणून काय बोललो नाही हा?
जिजू, पण तुमच्यामुळे कार्यक्रमात शोभाच वाढली. जिजू, आजपर्यंत मी मा बहिणीच्या अंगावर फुटका म्हणणे पाहिला, तुम्ही 10,000 रुपयाच्या अंगठ्या घालून फिरायचे. एवढी ज्वेलरी तुम्ही आणली कुठून?
जिजू, खरं सांगा, कोणाच्या डोक्यात दगड घातला?
ए, या अशा बुलटे काम करायची गरज नाही मला.